नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना 25 मे पर्यंत कर्जमुक्त होणार या जिल्ह्यातील शेतकरी. 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी सरसकट जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ते 2 लाख रुपयापर्यंत कर्जमाफी करण्यात आलेली आहे. नवीन याद्यासुद्धा जाहीर करण्यात आलेल्या आहे. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी बांधवांनो, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी एक मोठी घोषणा केली आहे. ज्या शेतकऱ्यांची कर्जे पुनर्गठित झालेली आहेत आणि अनेक वर्षापासून थकीत आहेत त्यांना 2024पर्यंत कर्जे परत करायची आहेत. अशा सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभसुद्धा मिळणार आहे. मुक्तीची व्याप्ती या कर्जमाफीच्या योजनेत 2016 ते 2023 या कालावधीत जे शेतकरी कर्जबाजारी झाले आहेत अशा सर्व शेतकऱ्यांचा समावेश होईल. दुष्काळ आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक शेतकऱ्यांनी कर्जबाजारी झाले आहेत आणि त्याचबरोबर ते अशा सर्वांना या योजनेचा लाभसुद्धा मिळणार आहे. तर पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. फक्त 2 लाखापर्यंत कर्जांना फक्त मान्यता देण्यात आली आहे, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी मूळ कर्ज 2 लाखापेक्षा कमी घेतले असेल तर व्याजामुळे कर्जाची रक्कम वाढून 2 लाखाहून अधिक झाली होती. अशा सर्व शेतकऱ्यांना या नवीन कर्जमाफी योजनेत समाविष्ट करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांची दीर्घकालीन मागणी, कर्जमाफीची मागणी शेतकऱ्यांची दीर्घकालीन मागणी होती. शेतकरी संघटनांनी याकरिता अनेकदा आंदोलने केली होती. आता ही मागणी पूर्ण होत असल्याने शेतकरी वर्गात मोठा आनंद पसरलेला आहे. शेतकऱ्यांचे प्रतिसाद, आम्ही अनेक वर्षापासून याच मागणीसाठी झटत होतो. आता ही मागणी पूर्ण झाल्याने आमची एक मोठी किंमत मिळाली आहे, असे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र शेळके यांनी सांगितले. शासनाची भूमिका, शासनाने या कर्जमाफी योजनेसाठी लागणारी रक्कम उपलब्ध करून दिली आहे. योजनेत अंमलबजावणी लवकरच होईल अशी खात्री ही शासनाने दिली आहे. भाजपचे सहकारी शिवसेनेही या कर्जमाफीच्या निर्णयास स्वागत केले आहे. ही शेतकऱ्यांची प्रलंबित मागणी होती, आता तीच पूर्तता झाल्याने शेतकरी वर्गाला दिलासा मिळाला आहे, असे शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनी सांगितले आहे. तर I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल, नक्कीच शेअर करा. जितकं तितकं शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching.